कोणत्या अनाम श्वासांची तुला ओढ लागली आहे? कोणत्या अनाम श्वासांची तुला ओढ लागली आहे इथं माझा श्वास गुदमरत असताना? कोणत्या अनाम श्वासांची तुला ओढ लागली आहे इथं माझा श्वास गुदमरत असताना? माझ्या प्रत्येक श्वासावर तर तुझंच नाव आहे सखे, माझ्या मनात तुझ्या आठवणींनी गजबजलेलं गाव आहे. माझ्या प्रत्येक श्वासांवर तुझंच तर नाव आहे सखे, माझ्या मनात तुझ्या आठवांचं गजबजलेलं गाव आहे. आता एक काम कर, आता एक काम कर, तू तुझा रस्ता चालतेच आहेस तर, आता एक काम कर, तुझा रस्ता तू चालतेच आहेस तर फक्त एकदा या नदीच्या काठावर येऊन जा, फक्त एकदा या नदीच्या काठावर येऊन जा आणि नदीच्या साक्षीनं फक्त एकदा भेटून जा, आणि या नदीच्या साक्षीनं फक्त एकदा भेटून जा.